तर मंडळी, गावाकडे जायचं म्हणजे साधं सरळ गेलं पाहिजे, कारण गावाकडे राहणारी माणसं ही साधी असतात म्हणून. तर मी इथं साधीच साडी घातलेली आहे आणि सन प्रोटेक्शनसाठी मी इथं रायबरीनची SPF 50ची sunscreen वापरते आहे, जे आपल्याला कितीही उन्हात गेले तरी एकदम प्रोटेक्ट करते म्हणून. आणि माझा प्रवास लांबचा आहे, त्यामुळे मी हीच सनस्क्रीन वापरते, जे डॉक्टरांच्या सल्ल्याचे आहे. त्यानंतर मॉइश्चरचं moisturiser हेही डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार घेतलेलं आहे. हे moisturiser इतकं मॉइश्चर देतं किंवा इतकं हायड्रेट करतं की आपल्याला एकदम इतर कुठल्याही गोष्टीची गरज पडत नाही आणि त्याचबरोबर ग्लोही चढवतं, म्हणून मी मानेवर आणि चेहऱ्यावर दोन्हीकडेही लावते. त्यानंतर पॉन्ड्सची पावडर लावते, कारण हीच वापरतो जनरली आपण रेग्युलरसाठी, म्हणून मी तीच वापरते. त्यानंतर टिकली लावली, लिप केअर लिबम लावते, जेणेकरून लिप केअर हवं, फक्त एवढाच उद्देश पाठीमागं. सिंदूर लावला आणि हिरव्या बांगड्या घातल्या की झालं आपलं साधं सरळ तयार होणं. कारण गावाकडच्या साध्या माणसांमध्ये आपण साधंच जावं, जेणेकरून आपण त्यांच्यातले वाटतो, म्हणून मला असंच जायला आवडतं. तर.